जातोय तिथं काम दिसतंय. याचा अर्थ असं, धीरज भाऊ लिंगाडे होते ना, कुठे गेले आमदार साहेब? कुठे गेले? आहे आहे धीरज भाऊ पण इथे आहे. ये निवडून आणायचे आहे ना? आपण चारही उमेदवार निवडून आणतोय की नाही आणतोय? तुम्हाला जर खऱ्या अर्थानं या ठिकाणी डेव्हलपमेंटल काम पाहिजे असेल, मागच्या मागच्या आठ वर्षानंतर आज आता इथे निवडणूक होते आहे आणि आठ वर्षांमध्ये तुम्ही बघितलं की भाजपाचं राज्य होतं. त्याच्यानंतर ज्यावेळेला पाच वर्ष संपले, त्याच्यानंतर प्रशासनाचं राज्य सुरू झालं आणि प्रशासनाने निव्वळ गोंधळ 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 घातला की नाही घातला? आपल्या प्रभागात स्वच्छता झाली पाहिजे, आपल्या प्रभागामध्ये रोड, रस्ते, नाले झाले पाहिजे, आपल्या लेकरांना अभ्यास करायसाठी त्या ठिकाणी लायब्ररी झाली पाहिजे, हो की नाही? आणि शिवाय त्याच्याही पलीकडे लागतं काय? पी आर कार्डचा विषय जर असला, आपला माणूस आपल्या सोबत पाहिजे. अजून मृत्यूपत्र असलं तर आपला माणूस आपल्या सोबत पाहिजे. जन्माचा दाखला असला तर आपला माणूस आपल्या सोबत पाहिजे. आणि महानगरपालिकेमध्ये छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपल्याला जे काम पडतं ते ह्या नगरसेवकांचं काम पडतं. खासदार साहेब इथं आहे, मोठ्या जोमानं काम करतायत. तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला. तुमच्या वॉर्डांमध्ये खासदार साहेब लीडमध्ये होते ते आम्ही बघितलं. आमदारकीमध्ये पण लीडमध्ये या वॉर्डामध्ये होते. आणि आता येऊ घातलेल्या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये वारे चारही उमेदवार आपल्याला निवडून आणायचे आहेत. बबलू भाऊ, आपका बहुत काम आहे. आपली जर मेजॉरिटी आली तर अजून तुमच्या वॉर्डाला कोणचं पद भेटत हे पण नाही सांगता येत, मोठंच येईल. तर तुम्ही तुमची माणसं जपा, आपली सर्व माणसं या ठिकाणी निवडून आणा आणि हक्काचा माणूस हाक द्यायसाठी आपल्यापाशी राहिला पाहिजे. म्हणून आमचे चारही उमेदवार तुम्ही निवडून आणा अशी विनंती करते. खासदार साहेब या ठिकाणी आहेत, आमदार साहेब धीरज दादा या ठिकाणी आहेत. धीरज दादा, तुम्हाला विनंती करते की तुम्ही दोन शब्द या ठिकाणी बोलावे.